ये दुनिया एक उलझन है, कई धोखा कई ठोकर, कोई हंस हंस के रोता है, कोई रोता है जी जी कर. मुश्किल में संभल जाए उसे इंसान कहते हैं, किसके काम जो आए उसे इंसान कहते हैं. म्हणून मनुष्य म्हणून जीवन जगत असताना लहानपणी शाळेमध्ये आपल्याला पहिल्या वर्गात गेल्यानंतर सरांनी ABCD नाही शिकवली, 1 2 3 4 नाही शिकवलं, क ख ग वगैरे नाही शिकवलं. पहिला हात पुढं करायला लावला, म्हण India is my country, all Indians are my brothers and sister, I love my country. Bharat माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहे, माझ्या देशावर माझं प्रेम आहे. अरे स्वतःचा भाऊ तुम्हाला भाऊ दिसत नाही, माझ्या देशावर माझं प्रेम आहे. म्हणून मानवासाठी परमधर्म हाच आहे की माणसाने माणसासोबत प्रेमानं वागणं. दुसरा प्रश्न विचारला होता, सूतजी वेदामध्ये तुमच्या देवांना अजन्मा म्हणतात, मग तो देवकीचा पुत्र श्रीकृष्ण कसा, दशरथाचा पुत्र राम कसा? त्यावेळेस सूतजीने जे उत्तर दिलं ते ऐकण्यासारखं आहे. भगवंताचा तसा जन्म होतच नाही, भगवंताचा अवतार होतो. काय होतो? अवतार. आणि अवताराचं कार्य तुम्हाला सर्व मंडळीला ज्ञात आहे. जब जब होए धर्म की हानि, बाढ़ही असुर अधम अभिमानी, तब तब धरी प्रभु विविध शरीरा, हरहि कृपा निधी सज्जन पीरा. ज्या ज्या वेळेस या धर्मावर ग्लानी येते त्या त्यावेळेस माझा भगवान परमात्मा अवतार घेतो. जब जब होए धर्म की हानी. शौनक ऋषीने सूतजींना विचारलं, ठीक आहे, भगवान परमात्मा अवतार घेतो, पण तुमच्या देवाचे अवतार मानायचे तरी किती? कोणी म्हणतं 8 अवतार आहे, कोणी म्हणतं 10 अवतार आहे, आणि भागवतामध्ये 24 अवतार सांगितलेले. किती अवतार आहे? 24 अवतार आहे. संत मालिकेमध्ये 10 अवतार आहे. एक मंगलाष्टकच आहे ना, मशापा सुनिचारते नरहरी पर्यंत जाले कृती, त्रेती वामन परशुराम तिसरा, श्रीराम सीतापती. ऐसे हे अवतार सात मग तो द्वापारीचा आठवा, कलिमाजी बोध नववा, कलकी पुढे दहावा. हे संत मालिकेतले 10 अवतार आहेत. आता भागवतामध्ये 24 अवतार सांगितलेले. मी अवतार सांगतो, तुम्ही मोजा. कमी झाले तर माझं चुकलं, जास्त झाले तर तुमचं चुकलं, त्याला मी काय करू? मोजा तुम्ही फक्त. पहिला अवतार आहे सनक सनंदन सनातन सनत कुमार, वराह, नारद, नर नारायण, कपिल देव, दत्तात्रय, यज्ञ भगवान, ऋषभदेव, पृथु, मच्छ, कच्छ, धन्वंतरी, मोहिनी, नरसिंह, वामन, परशुराम, वेदव्यास, राम, बलराम, कृष्ण, हरिहंस आणि बौद्ध आणि कलंकी. किती झाले हो? <laughs> एवढं जर तुमच्या लोकांच्या लक्षात राहिलं असतं तर सप्ते करायची गरज थोडी पडली असती महाराज. मी तर माझ्या चोखोबराला पांडुरंगाला विनंती करेल, पांडुरंगा हा समाज असाच विसरभोळा राहू दे. सकाळी कशाची भाजी खाल्ली हे आता कळत नाही, 24 अवतार एका टायमाला कसे कळतील महाराज? मोजा, मी सांगतो तुम्हाला. सनक सनंदन सनातन सनत कुमार 1, तुम्ही ते 4 धरले त्याच्यामुळे 28 झाले. सनक सनंदन सनातन सनत कुमार किती झाले? 4. हा एक अवतार. वराह किती? मोजत चला. वराह किती? 2. नारद, हा जोरात सांगा, नारद, नरनारायण, कपिलदेव, दत्तात्रय, यज्ञ भगवान, ऋषभदेव, पृथु, मच्छ, कच्छ, धन्वंतरी, मोहिनी, नरसिंह, वामन, परशुराम, वेदव्यास, राम, बलराम, कृष्ण, हरी, हंस, बौद्ध आणि कलंकी. किती झाले? हा, हे भगवंताच्या भागवतामध्ये किती अवतार आहे? 24. ध्यानात ठेवा, कमी पडतील तुम्हाला. आता संत मालिकेमध्ये 10 सांगितले, भागवतामध्ये 24 अवतार सांगितले. संत परंपरेमध्ये काही अभंग असे, अनंत अवतार घेसी भक्ता कारणे, अनंत अवतार घेसी भक्ता कारणे,
अनंतावतार घेसी भक्ता कारणे, अनंतावतार घेसी भक्ता कारणे,
जय हो. अनंत अवतार भक्ता करणे अनंत अवतार घेसी भक्ता करणे.
अनंत अवतार घेसी भक्ता करणे, अनंत अवतार घेसी भक्ता करणे.
कनवाळू कृपाळू दिना लागी उद्धरणे.
कनवाळू कृपाळू दिना लागे उद्धारणे.
कनवाळू कृपाळू दिना लागी उद्धरणे.
कृपाळू दिना लागे उद्धार.
ओ अनंत अवतार घेसी भक्ता करणे, अनंत अवतार घेसी भक्ता करणे.
अनंत अवतार घेसी भक्ता करणे, अनंत अवतार घेसी भक्ता करणे.
हो. अनंत अवतार घेसी भक्ता कारणे, कनवाळू कृपाळू दिना लागी उद्धरणे.